शहापूर तालुक्याचे आमदार पांडुरंगजी बरोरा यांचे जाहीर सभेस शिवसेनेचे ज्येष्ठ नेते शंकरजी खाडे यांनी केले आपले भाषण.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या चरणी विनम्र अभिवादन.
Mashal news network, Deepak Vishe.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित आघाडीचे सर्व कार्यकर्ते, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो,
खुर्च्या पडल्यात कमी.
इथे
नादात
आज बसायला आणि उभं राहायला जागा नाही,
खायच्या नादामध्ये आया खुर्च्या जायच्या.
एवढी इथे गर्दी झाली याचा अर्थ निश्चित आहे 23 तारखेला आपल्या उमेदवार पांडुरंग महादू बरोरा हे भरघोस मताने निवडून आल्याशिवाय राहणार नाही याची या ठिकाणी प्रचिती मिळते. इथे बऱ्याच वावड्या वगैरे उठवल्या जातात, खास करून आमच्या शिवसेनेच्या संदर्भात जाणीवपूर्वक काही चर्चा घडवून आणल्या जातात सोशल मीडियावरती, वृत्तपत्रांमध्ये.
नंतर थोडा बाजूला खुर्ची गेली.
शिवसैनिक नाराज आहेत, होते असते प्रत्येकाची नाराजी थोडीफार, कारण या विधानसभा मतदारसंघामध्ये 3 वेळेला शिवसेनेचा आमदार आम्ही निवडून आणलेला आहे. 90ला 118 मतांनी पडलेला आहे. अशी एवढी जबरदस्त ताकद या ठिकाणी या शिवसैनिक जे आमच्या असताना इथली जागा आम्हाला मिळावी ही शिवसैनिकांची अपेक्षा असणं गैर नाहीये, स्वाभाविक आहे ते, आणि ती मिळाली नाही. पण याचीही कारण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलेलं आहे. या महाराष्ट्राचं चित्र जर बदलायचं असेल, या गद्दाराला जर गाडायचं असेल, या युतीला संपवायची असेल तर उद्धवजी ठाकरे साहेब ज्या काही तडजोडी करतायत, सगळ्या गोष्टी पटतात असं नाही, पण या गद्दारांना हकलण्यासाठी काही तडजोडी कराव्या लागतात. आणि म्हणून आज आपल्यावरती आपल्याच नेत्यांकडून थोडासा अन्याय होत असला तरी या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, इथल्या भविष्यासाठी आणि उद्धवजींना पुन्हा एकदा त्या मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसवण्यासाठी आम्ही आमच्या मनाला आवर घालून पुन्हा बरोबरचं काम धडाडीने करायला लागलो आहोत. निश्चितपणाने बरोबर या ठिकाणी विजय होतील याबद्दल मला शंका नाही. एवढं बोलून मी आपला थांबतो. जय हिंद, जय भारत.